महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जळगाव पुणे माणगाव म्हसळा दिघी या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एफ सेव्हन फाय थ्रीवर माणगावहून म्हसळ्याकडे येत असताना एकोणीसाव्या किलोमीटरमध्ये घोणसे घाटातील तीव्र वळण आणि शीघ्र उताराच्या अपघात प्रवण रस्त्यावर आज सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास एच जी व्ही या सोळा चाकी अवजड ट्रक क्रमांक M H zero four H Y seven two double five या गाडीला अपघात झाला. माणगावहून म्हसळ्याकडे येत असताना एकोणीसाव्या किलोमीटरमध्ये घाटातील तीव्र वळण आणि शीघ्र उतारावरील धोक्याच्या वळणावर घोणसे घाट संघर्ष समितीने पाठपुरावा करून बांधलेल्या संरक्षण भिंतीमुळे प्राण आणि वित्तहानी झाली नसल्याचं स्थानिकांनी सांगितलं. दरम्यान एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी खासदार तटकरे यांनी म्हसळा तालुका नियोजित दौऱ्यात घोणसे घाट अपघात स्थळाची प्रत्यक्ष पाहणी केली. अपघात स्थळावर नेमक्या कोणत्या उपाययोजना आवश्यक आहेत, त्या सुधारणा करण्याबाबत आपण विशेष पाठपुरावा करू असे सांगून घाटातील अपघात प्रवण क्षेत्रात शून्य अपघात होतील याची दक्षता घेतली जाईल असं आश्वासन देऊनही अद्यापही काहीही सुधारणा न केल्यानं अपघात सुरूच आहेत, असेही ग्रामस्थांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.